सगळा उठत तू कापू नको. रम्या पाय घासू नको, पाय उचलून ठेव, अंतर ठेव.
काय खोपाडा लागले तर
सांगू नव्हते लय पळत्या, लय पळते. त्याला एकदा डोक्यात घेतले ना, राग घेतला पण रडलं तरी आता आवडलं त्याला काय वाटत आहे, रडतेच वाईट वाटतंय त्याला, लय पळत्या. चालेल मी जाऊन याला धरला ना आता काढून आणि ना कॉल दिलाय, सांगू नको, कॉल सांगू नकोस, सांगू नकोस.
आला well call, well call sir.
सगळ्यांना बाहेर घालवते बाहेर, बाहेर नाही काय नाही, बामट्याला आवडत पूर्ण
Ramya अजून रूट चालायचा आहे, रूट रूट अजून चालायचा आहे. पाय घासू नको, पाय घासू नको, जवळ येऊन देऊ मार खाशील. रूट रूट रूट
रोड ठेव. एक झाला नाही तर बाहेर पडायला लागला.
इड इड
मस्त तडाखा आहे.
नुसतं सेट होते भाऊ.
एक मिनिट पळ.
हे काय म्हणतो, सेट होते, सेट झाला भाऊ. कोण सेट व्हायला नसला भाई भाऊ.
रडलाय आता भरून काढणार सगळं.
रडलाय
सगळं भरून काढतोय.
सांगून पळणार म्हणजे सांगून मी एवढं पळणार, सांगून पळणार, 5 मिनिटं पळणार तर पळणार.
बॅटला
दिलती चॅलेंज दिले, चॅलेंज बोललो बाहेर मी आउट दोन
सो <clears throat> कोणी कोणी दिले, कोणाला दिले?
5 मिनिट
रडला गांडच मारते भेटते आता रडले.
अरे देवाची आले बाहेर, सेट होते भाऊ म्हणलं. इधर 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 माझ्याकडे
इगोवर खेळ पाहिजे रे, इगोवर लय घाण खेळ नसतं असं सान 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 रागात सहसा जास्त.
सगळं प्रॉपर पाहिजे भावा.
<clears throat>
जात
लय भारी आहे, लक्ष दे.
मुस्कळण्याचे समय शेटू मार नको, शेटू मार नको, पळतो.
एक झालं ना भाई, पळा जा आता.
सर टच को देत नाही, टच को देत नाही
सोड म्हणलं, ये ये बॅटिंग ये.
सर. टच को चेक करा.
ए ए लक्ष आहे का कातडे म्हणून अरे भाई. शुभ्या एक मध्ये स्टॉप करायचा आहे, नाही तर बसा लागतंय का बघ.
Well call sir, sir well call.
Shubhya वेद्या 2 काढायचा भावा, 2 3 मधलं 2 काढायचा आहे.
बेजार भावाला ह्याला वर आहे.
आला.
एक 50.
हो सर, ब्लॉक.
शुभ्या, माहित नाही मला, बसायचं नसलं तर पळायला लागणार.
वाढवू नको त्यांचा, त्यांचा वाढवू नको, त्यांचा वाढवू नको.
रोहन, अरे
शुभ्या, वाढवू नको त्यांचा, वाढवून खेळ, वाढवून खेळ.
बॅटिंग बस, तू थांब. जागी आला की, आला की तू, तू आला की तू इकडं.
डिस्टन्स खेळ, वाढवू नको. सर, टच खो.
शंभ्या, बसायचं नसलं तर पळायला लागणार सगळं.
Sir, touch. Well call sir.
दोन राहिला, दोन.
Well call sir. ए शुभ्या, पुढे.
हे पळ ना.
ए, आता देऊ ना.